नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे येणारी बरीच रुग्ण मला एक प्रश्न विचारतात की डॉक्टर साहेब, मी जर एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन ठेवत असेल किंवा मी स्पामध्ये जात असेल किंवा ब्रॉदलमध्ये जात असेल किंवा म्हणजे एखाद्या अनोळखी मैत्रिणीकडे जात असेल तर खरोखर मी डबल कंडमचा वापर करावा का? आणि याच विषयी मी तुम्हाला थोडक्यात आज तुम्हाला माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, हे डबल कंडमची आयडिया जी आहे हे तुमच्या म्हणजे इलिटरेट लोकांची आयडिया आहे, हे आमची सायंटिफिक डॉक्टरांची आयडिया नाही आहे. कारण की तुम्ही जर डबल कंडम वापरलं तर कुठं न कुठं त्याचा धोका जास्त होऊ शकतो. ते तुमचं कंडम निघू शकतं किंवा म्हणजे तुमचं म्हणजे कंडम फाटू शकतं किंवा प्रॉपर जर घातलं नाही तर दोन्ही कंडमचा तुम्हाला जे तुम्हाला प्रोटेक्शनसाठी तुम्ही वापरत आहे, एक तर प्रेग्नन्सीसाठी किंवा HIVसाठी किंवा इतर सेक्च्युअल ट्रान्समिटेड डिसीजसाठी, तर हे तुम्हाला डबल कंडम म्हणजे डबल प्रोटेक्शन देणार असं काहीच नसतं. कोणताही डॉक्टर तुम्हाला चांगल्या कंपनीचं सिंगल कंडम वापरायलाच सल्ला देतो, कारण की सिंगल कंडम वापरणं अत्यंत महत्त्वाचं असतं. पण तुम्ही कुठे स्पामध्ये जात असाल किंवा एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन ठेवत असाल, कुठे जात असाल तर मला वाटतं की सिंगल कंडम is sufficient, पण ते चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या कंपनीचं. जसं की मी हमेशा रिकमेंड करतो, कामसूत्र आहे किंवा ड्युरेक्स कंपनी आहे, ह्या चांगल्या कंपनी आहेत. बाकी इम्पोर्टेड चायना मेड काही कंडम वापरायचे नाहीत. हे जर तुम्ही कंडम वापरले तर मला वाटतं तुम्हाला STDपासून आणि प्रेग्नन्सीपासून चांगलं प्रोटेक्शन देण्यासाठी तुम्हाला सिंगल कंडम is sufficient आहे. तुम्हाला डबल कंडम वापरणं ही तुमची कल्पना असते. डबल कंडम म्हणजे डबल प्रोटेक्शन असं काहीच नसतं. तर कृपा करून डबल कंडम वापरण्याची तुम्हाला काही गरज नाही आहे. सिंगल कंडम वापरलं तरी तुम्हाला प्रोटेक्शन देऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.